माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर मुंबईच्या बोरिवली आणि दहिसर परिसरात मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आपण सध्या आहोत Mauris Norohna, ज्याने अभिषेक घोसाळकरांवरती गोळ्या झाडल्या, त्याच्या कार्यालयावर इथे देखील पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे. एवढंच नव्हे तर अभिषेक घोसाळकर यांचं जे बोरिवली पूर्वेला असलेलं घर आहे तिथे देखील आज बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. दुपारी 3च्या आसपास अभिषेक घोसाळकर यांच्यावरती अंतिम संस्कार केले जातील आणि त्यांची अंत्ययात्रा ही 3च्या आसपास निघेल आणि त्या संपूर्ण परिसरामध्ये आज पोलिसांनी बंदोबस्त ठेवलेला आहे. हे मॉरिस नरोनाचं ऑफिस आहे, ज्या ऑफिसमध्ये अभिषेक घोसाळकरांवरती 5 गोळ्या झाडण्यात आला. आपण बघू शकतो इकडे मॉरिस नरोनाचा फोटो देखील लावलेला आहे. मॉरिस भाई अशी त्याने इकडे स्वतःला म्हटलेलं आहे. तो तथाकथित सामाजिक कार्यकर्ता आहे. अनेक या ठिकाणी अनेक उपक्रम त्याने राबवलेले आहेत. मात्र अखेर त्याने अभिषेक घोसाळकरांची गोळ्या झाडून हत्या केलेली आहे. सांगितले जाते की दोघांमध्ये काही वैमनस्य होतं. मॉरिस नोरोनावरती 376 त्यासोबतच 509चा गुन्हा दाखल होता आणि या गुन्ह्यामध्ये मॉरिस नरोनाला अटक देखील झाली होती. काही महिने तो तुरुंगात देखील होता आणि हे सगळं अभिषेक घोसाळकर यांच्यामुळे झालं अशी त्याची धारणा होती आणि त्यातून दोघांमध्ये वैमनस्य वाढलं आणि ते या विकोपाला पोचलं की अखेर मॉरिस नरोनाने अभिषेक घोसाळकरांची हत्या केलेली आहे. या संपूर्ण परिसरामध्ये जे घोसाळकर कुटुंबीय आहेत त्यांचं मोठं वर्चस्व आहे. vinod ghosalkar, अभिषेक घोसाळकरांचे वडील हे इथले माजी आमदार राहिलेले आहेत, तर अभिषेक घोसाळकर त्यांची पत्नी हे दोघेही या परिसरामधले माजी नगरसेवक देखील आहेत. त्यामुळे मोठा वर्ग त्यांना मानणारा या परिसरात आहे आणि अशा प्रकारे त्यांची अभिषेक घोसाळकरांची हत्या झाल्यामुळे नक्कीच मोठी खळबळ इकडे उडालेली आहे. स्थानिकांना मोठा धक्का बसलेला आहे आणि कुठेही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. एवढंच नव्हे तर या संपूर्ण घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी देखील या गुन्ह्याचा तपास हा गुन्हे शाखेकडे वर्ग केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश नेरुरकरसह सचिन गाड, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.